पाकिस्तानकडून होणाऱ्या आगळीकीनंतर भारत आत्तापर्यंत निषेध नोंदवायचा किंवा ज्या ठिकाणी पाकिस्तानी दहशतवादी लपून बसलेले आहेत अशा ठिकाणी कारवाई करायचा. मात्र ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारताचं बदललेलं धोरण समोर येत आहे. थेट पाकिस्तानवरती भारत हल्ले करतो आहे. आपल्यासोबत कर्नल मयुरेश बाळ आहेत. नमस्कार. हे बदललेलं भारताचं धोरण आपल्याला जाणवतं या सगळ्या ऑपरेशन सिंदूरमधून?
करेक्ट. तुम्ही जर भारताचं धोरण पूर्वीच्या काळामध्ये आणि आत्ताच्या काळामध्ये घेतलं, त्याच्यामध्ये एक मोठी तफावत दिसून होते. पूर्वी जसं कारगिलचं युद्ध झालं किंवा तत्सम पूर्वीचे युद्ध झाले, तर आपण नेहमी एका अर्थाने बघितलं तर बॅकफूटवर होतो, रिसिव्हिंग. आत्तासुद्धा आपण इनिशियली रिसिव्हिंगवर आहोत, पण त्या गोष्टीचं आपण चोख प्रत्युत्तर देतोय. आपल्या ज्या सगळ्या शक्ती आपल्याकडे अवेलेबल आहेत, आर्थिक धोरण, तुमचं आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, ह्या सगळ्यांचा उपयोग करून आपण त्यांना एक चोख प्रत्युत्तर देतोय. आणि माझ्या मते हे धोरण जे आहे, जे प्रेझेंट सरकारचं आहे, ते अतिशय योग्य आणि दुरुस्त आहे.
ज्या प्रकारचे हल्ले करण्याचा पाकिस्तानने प्रयत्न केला ड्रोनच्या माध्यमातून, ते बहुतांश हल्ले आपण परतवून लावलेले आहेत. तर आत्ताच्या घडीला भारताची जी स्ट्रेंथ आहे ती कितीतरी पटीने अधिक आहे पाकिस्तानची. तर प्रश्न आहे की हे आत्ताचं जे काही युद्धजन्य परिस्थिती आहे, युद्ध तर थेट नाही म्हणत आपण, युद्धजन्य परिस्थिती ती कुठपर्यंत एस्केलेट होऊ शकते की कोणी एक देश नाही ठरू शकत हे?
ओके, ह्याचं उदाहरण द्यायला मी जर म्हटलं तर ही जी परिस्थिती आहे ती त्याला जे आम्ही आर्मी भाषेमध्ये म्हणतो एस्केलेटरी मॅटर, म्हणजे तुम्ही एक प्रकारचा कार्यवाही केली तर त्याची कारवाई आपण अशी करू, तर हे सगळं हळूहळू हळूहळू वाढत जातं. तर आता जी सध्या युद्धजन्य परिस्थिती आहे, त्या युद्धजन्य परिस्थितीचा निर्णय काय होणार ह्याच्यामध्ये बरेचसे वेगवेगळे प्लेयर्स म्हणा किंवा राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, USA वगैरे वगैरे हे जे सगळे देश आहेत. कारण आता बघा तुम्ही, जगामध्ये दोन युद्ध ऑलरेडी चालू आहेत, इस्रायल आणि दुसरं युक्रेन आणि रशिया. तर मला असं वाटतं की तिसरं युद्ध एशियामध्ये भडकणं हे आपल्यालाच काय तर कुठल्या जगालाही परवडणार नाही आहे.
जगालाही ते परवडणार नाहीये.
तर माझ्या मताप्रमाणे USA, Russia के ज्या सो कॉल्ड महाशक्ती आहेत ते दोघांना रिस्ट्रेन करण्याचा प्रयत्न करतील.
पण इथे एक फरक आहे, US आधीचं आणि US आत्ताचं याच्यामध्ये फरक आहे. आधीचं US एक पोलिसिंगचं काम करायचं. आत्ता ट्रम्प जे आहेत ते फार याच्यामध्ये पडत नाही आहेत किंवा जे उपराष्ट्रपती आहेत USचे, तर त्यांचंही जे स्टेटमेंट आहे ते असं आहे की आम्ही याच्यामध्ये पडणार नाही आहे. आणि दुसरीकडे आपण पाहतो आहोत की याच्या आधी भारत जो आहे तो आंतरराष्ट्रीय पातळीवरती आपले मुद्दे रेज करायचा, मांडायचा किंवा आपलं म्हणणं मांडण्याचा प्रयत्न करायचा. आता त्याऐवजी प्राथमिकता आहे ती थेट कारवाईला आहे. तर ही बदललेली परिस्थिती आहे.
बदललेली परिस्थिती आहे ती सध्याच्या गव्हर्नमेंटमुळे किंवा मोदीजींच्या धोरणामध्ये आहे. मागच्या 10 वर्षामध्ये जे इंडियाचं आंतरराष्ट्रीय स्तरावरती जे एक प्रकारे त्यांची आपली लेव्हल वाढली, आपली आर्थिक शक्ती वाढली आहे, लष्करी शक्ती वाढली आहे आणि ज्याला आपण म्हणतो की एक प्रकारचं जे स्टँडिंग आहे आपलं इंटरनॅशनल फोरममध्ये ते निश्चितच वाढलं आहे. आपली आर्थिकदृष्ट्या प्रगती झालेली आहे. अशा ह्याच्यामध्ये आपल्या शेजारी जो पाकिस्तान एक फेल्ड स्टेट आहे आपण म्हणतो आणि ईशान्येकडे आपलं बांगलादेश वगैरे सगळे फेल्ड स्टेट आहेत, तर अशा ह्याच्यामध्ये भारताच्या प्रगतीला थांबवण्याकरता हे ज्या अशा खुरापती काढल्या जातात, जर तुम्ही या खुरापतींना योग्य प्रत्युत्तर दिलं नाही तर आत्तापर्यंत तुमची जी इंटरनॅशनल लेवलमध्ये मागच्या 10 वर्षामध्ये स्टँडिंग झाली आहे, तर तुम्ही ह्याला ॲप्रोप्रिएट उत्तर दिलं नाही तर तुमच्यावर विश्वास कोण ठेवणार?
जी काही प्रतिमा निर्माण झाली. बरोबर, एक्झॅक्टली. आता पहलगाममधला हल्ला झाला आणि त्यानंतर जनक्षोभ उसळला, भावना अतिशय तीव्र होत्या, असणं साहजिकच आहे. पाकिस्तानवरती आपण कारवाई करायला हवी. तर तो त्यावेळचा हल्ला आणि त्यानंतर सुरू झालेली कारवाई यामध्ये जे अंतर होतं 13-14 दिवसांचं, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे हे नियोजन जे आहे तर ते करायला वेळ लागतो अर्थातच.
येस, बरोबर. एक स्टेटमेंट आपण मध्ये बघितलं असेल आपल्या डिफेन्स मिनिस्टर्स की आम्ही आमच्या आर्म फोर्सेसला
मोकळीक दिली.
मोकळीक दिलेली आहे. जेव्हा तुम्ही असं म्हणता त्यावेळेस काय होतं की नेव्ही, आर्मी, एअरफोर्स या सगळ्यांचे प्लॅन्स ऑलरेडी रेडी असतात. त्याला तुम्ही असं म्हणू शकता की सिनॅरिओ बिल्डिंग, की शत्रूने हे केलं तर आपण काय करायचं, काय कुठल्या प्रकारची सामग्री वापरायची, त्याच्याकरता रसद काय लागेल, त्याच्याकरता लॉजिस्टिक रिक्वायरमेंट्स काय आहेत, ही मॅनपॉवर कुठून येणार. नाव हे सगळं खूप कॉम्प्लेक्स आहे. आर्मीची संख्या तुम्हाला माहिती आहे, एअरफोर्सची माहिती आहे, नेव्हीची माहिती आहे. ह्या सगळ्या तिघांना एकत्र आणायचं तर हा जो सगळा लॉजिस्टिकचा जो पूर्ण एफर्ट आहे, हे सगळे प्लॅन्स रेडी असतात. पण अचानक आज रात्री सांगायचं आणि उद्या रात्री, उद्या सकाळी तुम्ही हल्ला करा असं होऊ शकत नाही. आणि हे सगळे it is not only हे एवढंच नाही आहे, पण बरोबर तुम आंतरराष्ट्रीय जे रिलेशन्स ची माहिती देणं,
शत्रू राष्ट्राची तयारी कितपत आहे याचा सगळा अंदाज करणे, हे बऱ्याच गोष्टी आहेत.
बऱ्याच गोष्टी आहेत.
त्यामुळं फक्त एखाद्या कोणी वक्तव्य करणं वेगळं आणि प्रत्यक्ष कारवाई जी करायची असते ती सैन्य दलांना. सर, तुम्ही ज्या भागामध्ये काम केलेलं आहे तुमच्या सर्व्हिसच्या माध्यमातून आणि आता पाकिस्तानकडून जे शेलिंग होतंय, गोळीबार होतो आहे, तर याच भागामध्ये म्हणजे एकदम हे सीमावर्ती भाग आहे म्हणून तर तो होतो आहेच, बाकी काय त्या सगळ्या परिसराबद्दल तुम्ही सांगा.
आता ह्याच्यामध्ये तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. मी एक साध्या सरळ सपळ साध्या आणि सरळ भाषेमध्ये सांगतो. एक असते इंटरनॅशनल बाउंड्री, जी इंटरनॅशनली रेकग्नाइज्ड असते, आणि त्याच्यानंतर पार्ट सुरू होतो LC. LC म्हणजे दोघा राष्ट्रांमध्ये एकमत नाही आहे आणि त्याच्यावरच हे सगळे घुसखोरीचे प्रयत्न होतात. ज्या भागामध्ये आत्ता हा सगळा प्रकार घडलेला आहे, जम्मूच्या आसपास, RS Pura, Arnia या सगळ्या एरियामध्ये हा आहे इंटरनॅशनल बॉर्डरचा हिस्सा. त्याच्यानंतर पुढे LC सुरू होतो. ह्या भागामध्ये हा तिथून जवळजवळ तुम्ही मॅपवर मोजलं तर RS Pura किंवा जम्मू, RS Pura थोडं पुढे, जम्मू थोडंसं मागे, 7-8 किलोमीटरचा डिफरन्स आहे. तिथून 20 ते 30 किलोमीटरवर तुम्हाला सियालकोट वगैरे असे पाकिस्तानची शहरं सुरू होतात. म्हणजे हे एकदमच सीमावर्ती एरिया आहे आणि या एरियामध्ये पूर्वी पण खूप शेलिंग व्हायचं आणि ती प्रोसेस पूर्वी पण होती आणि आत्ता पण चालू आहे. पण ह्यावेळेस त्यांनी जो टार्गेट करण्याचा प्रयत्न केला आहे तो मुद्दाम त्यांनी लष्करी ठाणे किंवा लष्करी कॅन्टोन्मेंट टार्गेट करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हे परत मला असं म्हणता येईल की आपण जे त्यांना प्रत्युत्तर दिलं, पहिल्यांदा पहलगाम हल्ला झाला, त्याच्यानंतर आपण त्यांचे टेररिस्ट ठाणे उडवले आणि मग तो सगळा घटनाक्रम तुम्हाला माहिती आहे. पण आता पाकिस्तानकडे कुठल्याही प्रकारचं ऑप्शन नसल्यामुळे त्यांनी हे युद्धाचं स्तर किंवा लेवल, एस्केलेटरी मॅट्रिक्स वाढवण्याकरता त्यांनी आपल्या लष्करी ठाण्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला.
धन्यवाद सर. तर आपण पाहतो आहोत भारत आणि पाकिस्तानमध्ये उद्भवलेली परिस्थिती. जगाचं लक्ष या सगळ्या परिस्थितीकडे आहे, कारण जगात ऑलरेडी दोन युद्ध सुरू आहेत आणि भारत आणि पाकिस्तानमधला हा युद्धजन्य परिस्थितीचा जो तणाव आहे तो वाढत जाणं दोन्ही देशांनाच नाही तर जगालाही परवडणारा नाही आहे. पण हे समजून घेणं फक्त भारताचं काम नाही, पाकिस्तानच्याही ते लक्षात यायला हवं. कॅमेरामन राजेश बिडकरसह मंदार गोंजारी, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.